आज माझ्यासोबत असं काही होईल मला बिलकुल अपेक्षा नव्हती. हाय, मी आकांक्षा. 2-3 दिवस झाले व्हिडिओ शूट करायची काही इच्छाच होत नव्हती, म्हणून जास्त काही नाही, थोडेफारच क्लिप्स मी घेतले होते. इथे हा मी संध्याकाळचा व्ह्यू कॅप्चर केला. नंतरून डायरेक्ट नेक्स्ट डेला फ्रेश झाली आणि नाश्ता करून घेतला. नाश्ता करून झाल्यावरती कपडे धुवायला लावले मशीनला आणि खाली येऊन स्वयंपाकाला लागली. तर स्वयंपाक करत होईपर्यंत मी म्हटलं कपडे चांगले वॉश करून झाले असतील, पण वरती जाऊन बघितलं तर मला वेगळाच धक्का बसला. हो, वरती गेल्यावर समजलं की पूर्ण रूममध्ये पाणी गेलेलं आहे. आता हे कसं गेलं, कुठून लिकेज झालं, काहीच कल्पना नव्हती. बघितलं तर वॉशिंग मशीनमध्ये पूर्ण गच्च पाणी भरलेलं होतं. आमच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये पूर्ण पाणी पाणी झालेलं आणि कपडे पण सर्व ओले झाले होते. काय करू काहीच सुचत नव्हतं. मग मी सगळे कपडे जे मशीनमध्ये होते त्यांना काढून हाताने पिळून घेतले. 2-3 दिवस झाले आमची मशीन सारखी बंद पडत होती. मग आम्ही 2 वेळेस तिला रिपेअर पण केली. रिपेअर करून झाल्यावर म्हटलं आता तरी ही चालू होईल, पण वरती येऊन बघितलं तर असं काही दिसलं. असू द्या, मग सगळे कपडे व्यवस्थित पिळून घेतले आणि मी एकदा मशीन ट्राय केली तर व्यवस्थित पाणी सगळं स्पिन झालं. आता हे पाणी साफ करायचा मला जाम कंटाळा आलेला होता. आणि हो, आज दादाचा बर्थडे होता म्हणून असा काही मेन्यू होता. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. चलो बाय.